गॅसला हवा लागते म्हणे, कुठं गॅस?
हा, तीळ टाकून अशी मस्त वडी. तीळ तीळ नाही ना वडी. आवाज तिकडला आवाज इकडे येतोय. कसे करायचे वडे? कडक करायचे का वडे?
हम्म.
कडक ठेवायचे कसे करायचे?
ठेवू कडक.
हं?
ठेवू कडक.
तर किती वेळ भाकरी केलत्या याच्या?
कधी केलं आम्ही भाकरी याला याला कोंबडा करायला लागतो. इथं गॅस होते, तिथं कालवण टाकलं, इकडे ते शिजना बा कोंबडा, निवार कोंबडा. ते शाकवायला कुठं ताई म्हणली सुपारी आहे का? ताई म्हणली आहे सुपारी. शाकवायला कुठं सापडली सुपारी घर सापताना, साफ करताना.
सुपारी कशाला?
सुपारी टाकलं, शिजलं.
हा, ऐका, सुपारी आलीत का?
चिकन शिजलं. त्यांनी कुकरला लावला ना ताईनी.
ऐका, आमच्या काही ताई सांगतात, ऐका, चिकन जर शिजत नसेल त्याच्यामध्ये सुपारी टाकली तर चिकन शिजतं.
सुपारी.
थोडी तिकडं सर.
माझे मोठ्या जाऊबाई सांगतात सुपारी टाकली तर चिकन शिजतं लवकर. नक्की शिजलेलं का?
मग.
नमस्कार सर्वांना.
लगेच. श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ. झाला का चहा? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कडक करायच्या कडक केवढी मोठी घेतली तर.
रामनवमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. आमच्या गावामध्ये सप्ताह बसलेला आहे. आवाज येत असेल सब कीर्तनाचा आवाज येतो का? तयारी झाल्या का? अहो पण टाकायच्या कशात, पण ठेवायच्या कशात?
काशीनाथ भाऊच्या तोंडाला पाणी आलं.
का चपात्या बघून का आळूची वडी बघून?
आळूची वडी पाहून.
तू दिलाय का तो
नाही, धुवून आणलं सगळं.
या या खायला या सर्वांनी, आळूच्या वड्या खायला या.
तिकडे तुझा आहे का तो?
हा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते.
म्हणून बायका पागल झाले का? एकटीच बोल.
रात्री ना म्हणतो आजचं काय सांगतो.
आमच्या घरामध्ये माहीत नाही, आम्ही म्हणजे युट्यूबवर व्हिडिओ काढतो.
व्हिडिओ बनवतोय, आमच्याच घरामध्ये माहित नाही.
तेव्हा रात्री आम्ही लाईव्हला आलो होतो, तेव्हा त्यांचे भाऊ म्हणत होते, एकटे एकटेच बोलत आहेत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
स्वयंपाक
व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
गवत.
बघा, या जेवायला. आळूच्या वड्या बनवल्या, चपात्या बनवल्या.
छान कोथिंबीरीच्या.
आळू, सॉरी सॉरी, कोथिंबीरच्या.
तो एक निवत बनवावं.
हा ओ छोटा निवड बनव बरं.
देवांना असं बरं झालं असतं, पण म्हणलं देव.
काय देव आणायचं होतं ना वडाचला गेल्यावर.
एक
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ.
कॉमेंट करा, छान छान कॉमेंट्स करा.
व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आमच्या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. ताईलाच कुठं लावतो? आमच्या ताई चपात्या लाटून देते, मी बसते. मोठ्या जाव आमच्या, त्यांना उभं राहून कंटाळा येतो चपात्या लाटायला. आणि आज आम्ही आमच्या घरी आलेलो आहे, म्हणजे कर्नाटकवरून जुन्नर,
पुण्याच्या पुण्याच्या घरी आलेलो आहोत. जुन्नर तालुका आहे आमचा.
जुन्नरमध्ये.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
नवीन असेल तर नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. अश्विनी सोमशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात. हो का मोठे जास्त या मस्त वड्या,
कोथिंबीरीची वडी.
कोथिंबीर वडी खायला या. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमशी चॅनलवर. मस्त झालं बरं का.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कुठून बघताय नक्की सांगा.
साईनाथ भाऊ हाय.
हाय साईनाथ भाऊ, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली का?
वर टाक ना तो.
देख देख.
अनिता जाधव ताई म्हणतात मस्त.
आणि ताई, श्री स्वामी समर्थ. कुठं आहात ताई तुम्ही? आज पहिल्यांदाच आले वाटतं. आणि तर ताई, कुठं आहात तुम्ही? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. छोटी डिश होतं का?
या कोथिंबीर वडी खायला सर्वांनी.
मावशी, ते काढलं होतं ना ताई?
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. गॅस किती फास्ट चालू?
हा, मग दोन्ही.
छोटा गॅस तो किती फास्ट चालू?
हा, त्याच्यावरच मोठा कुकर झाला. काय म्हणते, लय बारीक का चालत तो गॅस.
नाही नाही बाई, चपात्या नाही भाजत.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. आणि
छोटी डिश बघत होती.
अनिता ताई कुठून आहात आपण? सतीश भाऊ कुठून आहात?
मटण नाही होते ना?
नाही.
छान छान कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा छान छान.
हा, याच्यात एक हे ठेवले. नवीन असेल तर नक्की जाऊन बघा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. रामनवमीच्या सर्वांना.
हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. कोण गेलं होतं का आज राम मंदिरामध्ये? राम मंदिरात कोण गेलं होतं का आज?
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चपाती जवळ.
वाटेकडे छोटी नाही. थांबव.
विमल ताई, तुम्ही काय करतात?
श्री स्वामी समर्थ. विमान तुम्हाला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. अश्विनी चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
अनिल दादा नमस्कार. दाजी, मी आलो वडी खायला.
हो, या या या.
ताट पुढं करा आणि अनिल भाऊंच्या पुढं.
एक मिनिट, पहिले स्वामीला ठेवू द्या, मग देते तुम्हाला पण.
श्री स्वामी समर्थ. अनिल दादा लाईक केले आहे, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद दादा. श्री स्वामी समर्थ.
अनिल दादा मगाशी काय म्हणतात लाईव्हला माहिती आहे? दोन घरावाले, एक मुंबईला घर, एक पुण्याला घर.
काय? दोन दोन घरांचे भाड्याचं घर आहे हो.
लाईक केलं, धन्यवाद.
ते भाड्याचं घर आहे. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि या मस्त.
श्री स्वामी समर्थ ताई दाजी, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
भाजी नाही बनवते.
चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.
हो हो हो.
आपल्या स्वामी महाराजांसाठी नैवेद्य भरलेला आहे. श्री स्वामी समर्थ. दोन घरावाले दाजी.
नाही हो.
आज दोन घरावाले दाजी म्हणता, उद्या दोन बायकावाले दाजी म्हणशाल हो.
<laughs>
पाणी
बर.
हो, पाणी नाही दिलं का? पाणी मस्त प्यायला असेल तिथं. बरं घेऊन सांगताय ते वरती त्याला हात.
बुडू.
हा घे, चांगलं आहे, घेऊन ठेवा. लईच फास्ट करतात आई चपात्या.
हं?
आम्हाला दोन्हीकडे बघायचं असतंय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा.
दोन घरावाले दाजी आणि मी चार आयडी वाला दादा. हो हो.
हो बरोबर. तुमच्याकडे चार आयडी हो, त्यांचे स्वतःचे आहे ना, आमचे चार चार. तुमचे चार चार स्वतःचे आयडी आहे. काय आमचं स्वतःच एकच आहे ना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. बघा अनिल दादा वड्या कॉमेडी करते नाही ना?
Foodie darling eating show, hello ताई, हॅलो हॅलो.
हॅलो दादा, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सीमाताई लई स्पीडला चपात्या करू करू देऊ राहिले मला. अनिल भाऊ, तुमच्या सीमाताई खूप स्पीडनी चपात्या करून देत आहे.
हो ताई, एकच घर आहे तुमचे. हो हो, हेच आमचं घर आहे दादा.
हो, एकच घर आहे, दुसरे भाड्याचे घर आहे. <laughs> रेंटने राहतो दुसऱ्या घरामध्ये.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा.
अनिल भाऊ, मला एक ना प्रश्न पडला आता इथं आल्यापासून. मला वाटतंय दाजींना सोडून इथंच राहावं, मुलींना घेऊन आई बरोबर.
सीमाताई नमस्कार. आपल्या अनिल दादा नमस्कार करत आहे.
नमस्कार घाला ताई.
दाखवू का तुमची सीमाताई?
नको पाय दुखत आहे.
सीमाताई दाखवू का?
नको.
हे पहा सीमाताई, अश्विनी ताईचे जाऊबाई आहेत.
लाज वाटते.
आमच्या आमच्या मामाची मुलगी, आमच्या मोठ्या भावाला बायको आमच्या मामाची मुलगी आहे.
वरती बघा की, नमस्कार म्हणा की.
नमस्कार असं नमस्कार करत आहे अनिल दादा तुम्हाला.
नमस्कार.
लाज वाटते त्यांना कॅमेरा समोर यायला. ताई, भाड्याचे घर नाही, तुमचे घर भाड्याने आहे. आमचे घर भाड्याने दादा, गावाला कोण भाडं देणार? फुकट द्या.
दादा नाही नाही, मागं पण आम्ही नाही देत.
फुकट फुकट मध्ये द्या म्हणतात राहायला.
फुकट मध्ये पण नको, विकत मध्ये पण नको, हाय ते राहू दे.
अनिल दादा, तुम्ही करशाल का अपडाऊन? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
नवीन
सागर दादा, आदरणीय मावशी व काका, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सागर.
सागर दादा, या जेवण करायला.
सागर दादा, कस कुठं आहे, घरी आहेत का? हो, तुम्ही मेसेज केला होता, आजी तुमची एक्सपायर झालेली. बरं.
शोभाताई आलेल्या आहे, ते विचारतात काय जेवण बनवलं आहे.
ताई, कोथिंबीरच्या वड्या बनवल्या आहे, चपात्या बनवते, डाळ भात बनवलाय.
डाळ भात, चपाती आणि कोथिंबीरीची वडी.
भाजी नाही बनवली.
आज काय स्पेशल आहे का?
नाही नाही, स्पेशल काही नाही. जे म्हणजे आता कोथिंबीरची वडी आपल्या मला कर्नाटकला खायला नाही भेटत म्हणून नणंदबाईंनी एवढी कोथिंबीर दिली ते.
अनिल दादा म्हणतात, अनिल दादा म्हणतात मी अपडाऊन करीन इथून. ओके ओके, या अनिल दादा.
ओके, चालतंय चालतंय.
आदरणीय सागर दादा नमस्कार. आपले अनिल दादा सागर दादांना नमस्कार करत आहेत. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
सागर दादा, त्यांना विचार ना कुठे आहे, घरी आहे का गेले
सागर दादा, आपण कुठं आहात?
त्यांच्या आजी.
गाणगापूरला आहात का सोलापूरला आहात?
त्यांच्या
आदरणीय सागर दादा नमस्कार.
सर्वांना स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. दादा बघा, एवढं चांगलं घर सोडून असं वाटतं तिकडे राहतो, तिकडं पण मी म्हणजे घरीच असते, इथं राहून असं वाटतं इथंच राहिलेलं बरं ना. आता मन इथंच हे होते.
दाजी तुमची दोन बायका आणि फजेती ऐका. दाजी तुमची दोन बायका आणि फजेती ऐका होईल. नाही नाही होणार सागर दादा. हो ना, आत्ताच घरी आहे. आता एक वर्ष गाणगापूर येथे जाता येत नाही. आदरणीय काका व मावशी. सागर दादा तुम्हीच सांगा. सागर दादा, हा कुठला योगायोग समजायचा आम्ही? तुम्हीच सांगितलेलं का मला तुमच्या बरोबर यायचंय गाणगापूरला आणि अक्कलकोटला.
आम्ही पूर्ण कॅन्सल केलं होतं. आमचं आमच्यातच ठरलेलं, अजून आम्ही हे नव्हतं केलं, कोणाला सांगितलं नव्हतं.
पण तुमच्यासाठी आम्ही हे केलं होतं. पण सागर दादा काही प्रॉब्लेम नाही. तर प्रॉब्लेम समोर मग रडू नका दाजी, दोन्ही वहिनी येणार.
त्यांना चालतंय म्हणते बघ बघा.
वडापाव खाऊ आम्ही.
पण करणारच वडापाव कोण करणारच म्हणतात ना, होऊन देणार का मी? नाही.
तुमची ताई करून देईन का अनिल दादा? तुमची ताई करून देईन का? मुंडी हो बसन माय मुंडी हो. चला तर सर्वांना
श्री स्वामी समर्थ. बाय.
आमचा बिल्डर दाखवू का आमचा?
<laughs>
आमचा मुलगा आहे अनिल दादा, आमचा मुलगा आहे हा. नमस्कार ताई, मनोहर दादा नमस्कार. नमस्कार ताई, आपण बघू दाजीकडे चांगलं.
नमस्कार दादा.
Okay okay. नमस्कार कर सगळ्यांना.
नमस्कार.
नमस्कार करत आहेत सगळ्यांना. राजू दादा लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद राजू दादा.
ते सागर दादा आहेत ना, सागर निंबाळकर, ते गाणगापूरला सेवेकरी येतात आपले दत्त श्री दत्त स्वामी मंदिरामध्ये.
हम्म. हा. हम्म.
जरी तुमची आज्ञा, तुम्ही बोलवा, मी येतो व मिळून जाऊ. आदरणीय काका व मावशी. चालते चालते. राजू दादा मस्तच बनवत आहे कोथिंबीर वडी, मला पाठवून द्या.
हो हो हो, या या या.
ओके ओके. इकडचं चालू आहे.
हा, तिकडलं का?
नमस्कार मुलगा दादा. अभय, अभय नाव आहे त्याचा, अभय मोठ्या भावाचा मुलगा आहे.
मोठ्या भावाचं झालं तर आमचंच झालं ना दादा.
मनोहर दादांना कोथिंबीर वडी द्या.
अहो, एक एक पण
अभय दादा नमस्कार. नमस्कार दादा, नका बोलू दादा, फक्त अभयच बोला, खूप छोटा आहे तुमच्यापेक्षा.
बारीक आहे.
नमस्कार नमस्कार मुलगा दादा.
दाढी दाढी बघून तुला
हा अभय, अभय, हो हो अभय. शोभाताई म्हणतात काहीतरी नुसतं दाखवत आहे, पाठवून पण द्या आम्हाला.
दाढी मोठं समजतात दाढी दाढी वाढायला.
ओके ओके शोभाताई, कसं पाठवू आता? ईमेलद्वारे का जीमेलद्वारे का ऑनलाईन पाठवू? सागरदादा म्हणतात तुमचा आदेश मी कधीच टाळणार नाही आदरणीय काका व मावशी. सागरदादा आपल्याला जायचं आहे पण तारीख फिक्स नाही आहे. नक्कीच तुम्हाला तारीख सांगल, मग आपण जाऊया. पण तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर दादा म्हणतात मला 5 वडी पाहिजे.
लवकरच
मला ताई 5 वडी द्या, 5 वडी.
घेऊन जावा.
अभय कुठे असतो? अभय कॉलेज करतो, 12वीला आहे अभय, कॉलेज करत आहे. वा ताई एकच नंबर बनवले आहे कोथिंबीरी वडी. मनोहर दादा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
शोभाताई म्हणतात कोथिंबीरी वड्या पाठवून द्या, जसं जमेल तसं पाठवा. ओके ओके चालतंय.
ताई खूप नंदांनी खूप पाठवून दिलेली, त्यांच्या शेतात होते, त्यांनी पाठवून दिलेली, आम्हाला भेटत नाही म्हणून तिकडं त्यांनी खास पाठवून दिली. एवढी मोठी कोथिंबीर होती, म्हटलं नक्कीच मँगलोरला जर नेली असते ना, विकली असते तर 300 रुपये सहज झाले असते माझे.
बाय सर्वांना. पुन्हा एकदा कोथिंबीरीच्या वड्या दाखव सर्वांना.
एक मिनिट.
मस्त कुरकुरीत झाल्यात.
थोडं मागे येतात.
दिसतंय.
शोभाताई नमस्कार नमस्कार. तुमच्या दोन्ही ताई एक्सपर्ट आहे. शोभाताई नमस्कार बोलत आहेत अनिल दादा.
जेवायचं, भूक लागली ना? दाजींनी भूक लागली खूप आता.
सकाळी पोहे खाले त्याच्यावरतीच आहे अनिल दादा.
मग
<laughs> जेवलंच नाही.
नमस्कार नमस्कार सर्वांना.
हा, नाही जेवले ते.
आपल्या शोभाताई सर्वांना नमस्कार करत आहे.
जेवण का?
शोभाताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
दे- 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 दे.
राजू दादा, संदीप दादा नमस्कार, सगळ्यांना नमस्कार नमस्कार. जेवायला या सर्वांनी नवीन घरामध्ये आपल्या. नवीन नाही, जुनच आहे पण आमच्यासाठी नवीन आहे. सर्व युट्यूब फॅमिलीला नमस्कार. मनोहर दादा सगळ्यांना नमस्कार बोलत आहे.
ठेवू?
ठेवला नाही वजनाचा.
हा, कशी झाली सांगा.
मनोहर दादा नमस्कार.
हो ना.
हा, नाही ठेवला मी, ठेवला.
ठेवलं ठेवलं.
कशी झाली? चांगली झाली?
बाब्याला उठव आपल्या, जेवू आपण आता.
हे करायचं का?
काय
सोनूला विचारते, तुम्हाला नाही विचारते.
काय करायचं? काय
उद्या नाश्ता
जावं चांगला नाही या.
सोन्यासाठी काय स्पेशल?
जावं चांगलं नाही या.
स्पेशल का?
चांगलं नाही.
काजू कतली.
बाय ताई दादा,
काजू कतरी.
ढोकळा.
काळजी घ्या. ओके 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 ओके.
काजू कतरी हा, करू ना.
वहिनी बाई 500 रुपये द्या, काजू कतरी बनवायची.
आईच्या बर्थडेला, आईच्या बर्थडेला करू.
काजू
नक्की नक्कीच शोभाताई यांच्या चॅनलला
चला द्या ना.
बनवू.
भेट देऊ. हो हो, चॅनलला, शोभाताईंच्या चॅनलला व्हिजिट करा, त्यांचे पण खूप छान असे व्हिडिओ असतात.
म्हटलं असं काजू आणले असते ना सगळं. एकदा बनवली होती, मस्त झाली पण.
नमस्कार अनिल दादा.
होतो मेरे को चॅलेंज देतो.
तू पण होता ना? हा.
उद्या उद्या काजू,
पुरणपोळी. पुरणपोळी खायची होती ना. तीन दोन तर तीन आले पुरणपोळी.
अनिल दादा उद्या ताईचा तुमच्या काजू कतलीचा प्रोग्राम बनत आहे.
पुरणपोळी खाते, काजू कतली खाते.
बरोबर, पण काजू नाही
आता परवा मी ध्यान मग मी ध्यानच नाही.
बनवायचे.
या तुम्ही कामाला
अनिल दादा काजू कतली बनायची आहे पण काजू नाही आहे, मग शेंगदाणा कतली बनवू आपण.
बनवली शेंगदाणे कतली पण बनवलेली.
शेंगदाणा कतली पण छान लागते.
आणि दादा बनवलेली शेंगदाणे. आज खाऊशी वाटलेली आणि काजूच नव्हते त्यावेळेस, म्हणजे होते थोडेसेच होते, तेवढे टाकले आणि बाकीचे शेंगदाणे टाकलेले.
चला चला उभं. चला तर मित्रांनो, बाय सर्वांना. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे तुमच्या अश्विनीताईचे व्हिडिओ पाहत राहा. बाय सर्वांना.
कुठे बसेल जेवायला येते का तिकडे?
श्री स्वामी समर्थ. तिकडे बसू त्या
बाहेरच ना.
बाबा सगळंच घ्यायचं.
बाय सर्वांना. सगळे घेऊ लागतील.
हा, सगळे नाही ठीक आहे. बाबा उठावा का बाई नाही काय?